समोर हा कात्रज परिसर, मागे तो हत्ती डोंगर, कात्रज सिंहगड ट्रेकचा तो डोंगर रांग, त्याच्यानंतर मागे हा सिंहगड. खाली आल्यानंतर शिंदेवाडी, खेडशिवापूर, MIDC हा एरिया दिसत आहे. या बाजूला वर चतुर्मुख शिवमंदिर, मागे पुरंदर आणि वज्रगड, खाली सासवड सूर्यमंदिर. या बाजूला आल्यानंतर बोपदेव घाट आणि खाली हडपसरचा परिसर दुसर असा दिसत आहे. हा परिसर आहे काळूबाईच्या मंदिराचा, गोगावले गावाच्या वर. ते शिंदेवाडीतून आल्यानंतर इथून एक छोटा घाट रस्ता आहे, तिथून इथे खाली काळूबाईचं मंदिर आहे. ते तुम्हाला दाखवतो आता पुढे जाऊन. कात्रज बोगदा संपल्यानंतर लगेचच खाली डावीकडून ह्या MIDC छोट्या गावातून इथे वर यायला घाट आहे. अर्धा रस्ता पक्का आहे आणि अर्धा थोडा कच्चा रोड आहे.